कालचा दिवस हा इतिहासात नोंद ठेवणारा असून जरांगे पाटील साहेबांच्या आंदोलनाला, मराठा आरक्षणाला पूर्णपणे यश मिळालेलं आहे. त्या निमित्तानं या ठिकाणी वाई शहरात, सातारा जिल्ह्यातील वाई या ऐतिहासिक ठिकाणी मराठा आंदोलकांनी जल्लोषाचं वातावरण तयार केलंय. आंदोलनात सहभागी झालेले आपले मराठा महासंघाचे अध्यक्ष विक्रम वाघ यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. विक्रम साहेब, तुम्ही स्वतः या आंदोलनात सहभागी झाला होता, काय सांगाल?
ह्या ठिकाणी जर बघितलं तर वाईतले बहुजन सर्वच म्हणजे जे आपल्या मराठा समाजाचे सर्वजणच जे आता या ठिकाणी दिसतात ते सर्वजण आंदोलनात सहभागी होतात. या ठिकाणी कोणीही नामधारी नव्हता, कोणीही अध्यक्ष नव्हता, कोणीही नव्हतं. सर्वसामान्य जनता ज्यांना आरक्षणाची गरज आहे असे गरजवंत मराठे त्या आंदोलनात मनोजदादा यांच्या पाठीशी उभे होते. इथनं पुढे सुद्धा मराठा एक एकच राहणार, एवढंच मी या ठिकाणी सांगतो.
त्यांच्याबरोबरच माजी नगरसेवक चरण गायकवाड हे सुद्धा या आंदोलनात सहभागी झाले होते. त्यांनी सांगावं या आंदोलनात काय परिस्थिती होती. मुंबईत संपूर्ण महाराष्ट्र राज्यातून लाखो नव्हे तर करोडो संख्येनं मराठे आले होते.
प्रथमतः एक मराठा लाख मराठा मुंबईतील आंदोलनात सहभागी होण्याचं खरोखर लाभ, एक भाग्य मिळालं आणि ते भाग्य बघत असताना सर्वसामान्य मराठा तरुण असेल, मराठा महिला असतील, मराठा मुली असतील, मराठा समाजातील सर्व स्तरातील लोक मुंबईच्या मोर्चातील सहभागी झाले होते. मुंबईमध्ये बऱ्याच अडचणी आल्या तिथं काम करत असताना, परंतु प्रत्येक जण मी काहीतरी समाजाचं देणं लागतो या वृत्तीने तिथं काम करत होतो. अत्यंत शांततेने आणि शिस्तीमध्ये मुंबईतलाही मोर्चा अत्यंत चांगल्या पद्धतीने पार पडला. अडवणूक करण्याचा प्रयत्न झाला, परंतु शासनाचं अभिनंदन करतोय बाबतीत की आमच्या न्याय मागण्या हक्कांचा त्यांनी विचार करून आम्हाला त्यांनी न्याय हक्काच्या मागण्या दिल्या. आमच्या म्हणजे मराठा समाजाचं काम करत असताना आमच्या महाराष्ट्रातील किंवा इतर भागातील सर्व माता भगिनींनी आमची मुलं जी उपाशी होती मुंबईमध्ये त्यांच्यासाठी घरून प्रत्येक गावातून आणि प्रत्येक घरातून प्रतिसाद मिळाला आणि भाकरी असेल, चटणी असेल, काय जे जिला जे शक्य असेल त्या माय माऊलींचं विशेषतः कौतुक करतो की ज्यांनी समाजातला एकही मुलगा किंवा कुणीही उपाशी राहून दिलं नाही. एक विशेष खास करून या सर्व महिला मंडळींचं मनापासून अभिनंदन करतो की तिथं कुठलंही की अन्नाचं जे प्रमाण बघितलं तिथं की अख्ख्या मुंबईला मराठी जेवायला घालू शकतात ही परिस्थिती निर्माण झाली. अशाच एकजुटीने सर्व मराठ्यांनी हा विजय आपला खेचून आणलेला आहे. या आंदोलनात ज्यांनी ज्यांनी सहभाग दिला, ज्यांनी ज्यांनी साथ दिली त्या सर्वांचे मनापासून आभार मानतो. मग उपसमितीचे अध्यक्ष विखे पाटील साहेब असतील आणि उपसमितीचे सर्व सन्माननीय सदस्य मंडळी असतील, पदाधिकारी मंडळी असतील, या सर्वांनी मराठा एकीचा जो विजय आज घडवून आणलेला आहे त्याबद्दलचे आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांचं मनापासून आभार मानतो आणि थांबतो.
आरक्षणानंतर जवळपास काल मुंबई मराठ्यांनी मनोजदादांच्या आदेशानुसार खाली केली. आरक्षणाचा उत्साह राज्यात संपूर्ण ठिकाणी आहे. मात्र कदाचित या जीआरच्या माध्यमातून फसवणूक केली जाते काय, असा एक मेसेज किंवा त्या पद्धतीचं वातावरण निर्माण केलं जातंय, काय सांगाल?
संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या माध्यमातून जो मागील 4 वर्षापासून 58 मोर्चे आणि जे काय आमरण उपोषणं झाली, खरं श्रेय तर त्या मनोज दादांचंच आहे. कारण असा नेता जो मराठा समाजाला मागील 350-400 वर्षानंतर मिळाला. खरं तर आपण जो प्रश्न विचारला की याच्यात फसवणूक होईल का, असं फसवणूक होऊ शकत नाही. कारण ज्या उपसमितीनं हा निर्णय दिलाय त्याच्यामध्ये आपल्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती उदयनराजे भोसले आणि छत्रपती शिवेंद्रराजे बाबा हे त्या उपसमितीमध्ये सहभागी आहेत आणि त्यांच्या समोर हा त्यांनी शब्द दिलाय की सगळ्यात आनंदाची बाब अशी आहे की आपलं जे सातारा गॅझेट आहे आणि औंधचं गॅझेट आहे, म्हणजे मनोज दादांनी नुसता त्यांच्या भागाचा विचार न करता संपूर्ण महाराष्ट्रासाठी हे गॅजेटियर जे आहेत त्यांचं या कुणबी जात नोंदीसाठी त्याचा अतिशय चांगला उपयोग होईल आणि एक महिन्याच्या आतमध्ये सातारा गॅझेट आणि औंध गॅझेटचा GR शासनाच्या मार्फत काढावा असा शब्द बाबाराजांनी दिलाय आणि तो शब्द हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या वंशजांकडून मिळाला आहे. त्याच्यामुळं कुणी त्या संदर्भात काळजी करायचं कारण नाही. मी आपल्या या मंत्रिमंडळाचं संपूर्ण आणि उपसमितीचं मी तालुका मराठा समाजाच्या वतीनं अभिनंदन करतो आणि असंच समाजाच्या पाठीशी उभं राहावं. कुठलाही आम्हालाही कुठल्या जात किंवा कुठल्या याच्याबद्दलचा द्वेष नाही. आम्हाला जे काही आमचं हक्काचं आरक्षण होतं त्याच्यासाठीचा हा लढा होता आणि तो ज्या काय 6 मागण्या 8 मागण्या 6 मागण्या पूर्ण झाल्या. भविष्य काळातही आपल्या समाजाला सुदृढ आणि व्यावसायिक किंवा राजकीय सामाजिक क्षेत्रामध्ये चांगले दिवस येण्यासाठी हा जो लढ्याला अभूतपूर्व असं यश भविष्य काळात यावं असं या निमित्ताने आणि मिळालंय आणि भविष्य काळातल्या काय 2 मागण्या राहिल्यात त्याही पूर्ण होतील अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि तालुका समाजाच्या वतीनं मनोज दादांचे मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
त्यांची इच्छाशक्ती आता जोरावर आहे, उत्साह पूर्णपणे भरलेला आहे. मी ताईंना विचारतो की ताई, सदावर्ते या बाबतीत आता विविध वक्तव्य करतायत, किमान लक्ष्मण हाके असतील, भुजबळ साहेब असतील, काय सांगाल?
आता मी खरं सांगू का, हे जे बोलतायत त्यांच्याकडे तुम्ही दुर्लक्ष करा आणि आपण एक मराठा लाख मराठा, छत्रपती शिवाजी महाराज तुळजा भवानी आपल्या पाठीशी आहे, तर आपण एकजूट राहू. आपल्यात जर कोणी भेदभाव करत असेल तर त्याला असा ठोका की आपल्या ह्याच्यामध्ये येऊन देऊ नका. आणि आपला मराठा हा एक मराठा लाख नुसतं म्हणून आहे, एकत्रच आपण राहिलं पाहिजे आणि एकमेकाच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. हीच भवानी माते पुढं नम्र विनंती.
मराठी आंदोलन पूर्णपणे जिंकलेलं आहे. मनोज जरांगे दादा यांच्या नेतृत्वात पूर्ण राज्यातील मराठा समाजानं एकत्र येऊन या आंदोलनासाठी लढाई दिली आहे. आज याचा उत्सव करण्यासाठी आपण सगळे इथे जमलेलो आहोत. काय सांगाल?
आज आपल्या संपूर्ण महाराष्ट्राचे दैवत आदरणीय छत्रपती शिवछत्रपतींचे वंशज उदयनराजे भोसले आणि छत्रपती शिवेंद्रराजे भोसले, मनोजदादा जरांगे असतील आणि आपले सर्वच मराठी बांधव यांनी गेले 4-5 वर्ष सतत मोर्चे चालू आहेत. आज आपण गेले 4 दिवस मुंबईत पाहतोय, लाखो लोक मराठा समाज एकत्र येऊन ही मागणी करत आहे की आपल्याला आरक्षण मिळालं पाहिजे. आज आपले शेतकरी बांधव असतील, गरजू लोक आहेत, गुणवंत विद्यार्थी कॅपेबल असून सुद्धा त्यांना कुठल्याही शिक्षणात म्हणजे स्पर्धा परीक्षा असतील, MPC UPSC असेल किंवा नीटची एक्झाम असतील, त्यामध्ये मुलांना कोट्यावधी रुपयाची फी असल्यामुळं कॅपॅसिटी असून सुद्धा ती मुलं मागं राहिली. ह्या मुलांसाठी आणि ह्या गरजू आणि आपल्या सगळ्या शेतकरी बांधवासाठी आज मराठा समाज लाखोंच्या संख्येने एकत्र आलेला आहे. आणि खरं तर मनोजदादांचे मी आपल्या सर्वांच्या वतीनं मनापासून त्यांचं आभार मानते की एक चांगलं त्यांनी काम आपल्या समाजासाठी सुरू केलेलं आहे आणि आपल्या सर्वांची अशीच एकी राहून आपल्या समाजासाठी एकत्र येऊन सर्वांनी काम केलं पाहिजे. आणि सरकारचं सुद्धा मी ह्या मागण्या पूर्ण केल्याबद्दल, हा GR काढल्याबद्दल मी मनापासून त्यांचं अभिनंदन करते. पण हा GR सुद्धा आता तुम्ही मगाशीच प्रश्न विचारला होता की कोर्टात, पण निश्चितच की हा समाज एकत्र राहून एकजूटपणे काम करेल आणि हे पूर्णत्वास जाईल आणि आमच्या सर्वांची एकी राहील आणि आई तुळजाभवानीचा आशीर्वाद सगळ्यांच्या पाठीशी आहे, त्यामुळे आम्ही यशस्वी होईल ही अपेक्षा आहे.
जरी न्यायालयात या शासनाच्या GR विरुद्ध याचिका दाखल केली तरी सुद्धा 100% हा GR टिकला जाणार आहे असं शाश्वत मत अनुदेवी पिसाळ वाई विधानसभा मतदारसंघाच्या आताच्या विधानसभेच्या ज्या उमेदवार होत्या त्यांनी व्यक्त केलंय. त्यांनी मराठा समाजानं त्यांच्या प्रतिक्रिया मांडल्यात. कॅमेरामन विकास जाधव सह प्रवीण गाडे, PRAGATI TIMES news, Wai.